Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तुम्हाला फॅशनच्या दुनियेत जगायचंय? मग आहे ना आपलं डीपी भैयांचं डीफी परफेक्ट मेन्सवेअर. नामांकित ब्रँडेड कंपन्यांचे shirt, pant, jeans, T shirt यासह जेंट्स व लेडीज चप्पल आणि बूट हे सर्व योग्य दरात मिळण्याचं एकमेव ठिकाण. #DP perfect menswear, Alsand. सर्वेसर्वा धनराज पवार. 30 वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं hotel Vishal executive Bhivghat. Veg non veg जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, AC dining hall, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat.
यानंतरचं मनोगत व्यक्त करण्याची विनंती आहे सन्माननीय आमदार रोहितदादा RR Patil आपलं मनोगत व्यक्त करीत आहेत.
उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय सुहासभैया बाबर, ज्यांची IPS पदी निवड झाली, ते माझे बंधू विवेकजी शिंदे, कस्टम ऑफिसर म्हणून ज्यांची निवड झाली ते आमचे सहकारी बाजीराव पाटीलजी. मी वातावरण बघता व्यासपीठावरची सगळी सर्व सन्मान्य व्यासपीठ, माझ्यासमोर उपस्थित असणारे मला असणारे सर्व वडीलधारी मंडळी, माझे सर्व मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माता भगिनी, तरुण सहकारी, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, मी सर्वप्रथम मनापासून विवेकचं आणि बाजीराव पाटील साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो की फार कष्टातून हे पद, ही मिळकत त्यांनी कमावलेली आहे आणि या मिळकतीची जाणीव ही आयुष्यभर त्यांना राहावी एवढ्या सदिच्छा आणि शुभेच्छा आज या ठिकाणी मी व्यक्त करतो. अनेक दिवसांनंतर खरं तर बेनापूरलाच यायला मिळालं, पाहुण्यांकडे जेवायचं अनेक वेळेला निमंत्रण मिळालं, पण योग साधून आला नाही. आणि तसा पण मी भैया घाट तुम्हाला विचारल्याशिवाय चढत नाही.
त्यामुळे आज खऱ्या अर्थाने मनापासून आनंद आहे की ज्या व्यक्तीला, ज्या मुलाला लहानपणापासून बघितलं, तसा शाळेत सुद्धा हुशारच होता. ज्यावेळेस तो UPSCची परीक्षा देतोय असं समजलं, मागच्या वेळेला UPSCला तो मेन्स क्लिअर करू शकला नाही, पण त्यावेळेस विश्वास होता की हा काहीतरी करून दाखवेल. आमच्या चुलत्यांचा मुलगा सुहास भैया UPSCची तयारी करत होता आणि गडकरी साहेबांना भेटायच्या निमित्ताने मी सारखं दिल्लीला जायचो. खरं तर UPSCचा अभ्यास करणारी मुलं दिल्लीत कशा परिस्थितीत राहतात ती परिस्थिती बघितल्यानंतर अभ्यास सोडून देऊ वाटतो. मी तिथं गेलो एकदा, मला माझ्या चुलत्यांचा मुलगा म्हणला दिल्लीत भूकंप आला. मी खिडकीतनं खाली बघितलं आणि त्याला म्हणलं काही जरी केलं तरी इथनं वाचायची संधी नाही. एवढ्या बारक्या गल्ल्या आहेत, बारकी बोळा आहेत, त्या बोळात आपल्या महाराष्ट्रातली 10-10 हजार पोरं राहत आहेत, पण आपल्या भागातली गलाई व्यावसायिक अनेक मुलं, अनेक लोक त्यांना मदत करत असतात, जेवण देत असतात, त्या निमित्तानं बांधिलकी जपण्याचं काम करत असतात. आणि या सगळ्या परिस्थितीतून ही मुलं अभ्यास करताना यश खेचून आणतात. आज अशाच अवघड परिस्थितीतून तुम्ही सर्वांनी हे यश खेचून आणलंय. माझ्यापूर्वी भैयांनी बोलत असताना सांगितलं की काय जरी झालं, कुठं जरी गेलो किंवा कुठंपर्यंत जरी गेलो, किंबहुना एका गोष्टीचं मनापासून कौतुक आहे की ज्या वयामध्ये IPS व्हायला मिळालेलं आहे, ज्या वयामध्ये ज्या पोस्टवरती जायला मिळणार आहे, त्या पोस्टवरती बसायला मिळाल्यानंतर अनेक गोष्टी बघायला मिळतील. किंबहुना आम्ही अनेक आज आमचे तरुण सहकारी जे IPS झालेले आहेत, माझे पंढरपूरचे मित्र 2 वर्षापूर्वी राहुल चव्हाण म्हणून आहेत, ते IPS झाले. कशा पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीच्या आमिष येतात, त्या सगळ्या आमिषांपासून दूर कसं राहायचं, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. आणि तुमच्या रिटायरमेंटपर्यंत जर तुमच्या नावावरती किंवा कारकिर्दीवरती कुठं डाग लागला नाही तर तुम्हाला कुठं बसायला मिळू शकतं याचा अभ्यास जर तुम्हाला निश्चितपणाने असेल तर तुमच्या एकूण कारकिर्दीमध्ये काही तुमच्याकडून चूक होईल असं मला वाटत नाही. आता भैया, आज जरी संघ आमचा मजबूत नसला तरी आमचा निम्मा संघ हा स्टेडियमच्या बाहेर बसलाय, निम्मा संघ आत खेळतोय. आता त्यातल्या निम्म्या संघानं काल सबस्टिट्यूट प्लेअर खेळायला घेतलेले आहेत. आता त्यात जर आम्ही मिसळलो तर आमचा संघ किती मजबूत होईल याचा अभ्यास भैया करायला लागेल. त्यामुळं सध्याची परिस्थिती बघता या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केल्यानंतर 5 वर्षानंतर फायनल आम्हीच मारणार आहे, यात मात्र मी निश्चितपणाने विश्वासाने सांगू इच्छितो. पण एका गोष्टीचं मनापासून कौतुक आहे, अनेक लोकांकडून आजूबाजूच्या शिकायला मिळत असतं. मी मागणी येताना पाऊसच घेऊन आलोय. भैयांकडून सुद्धा किंवा भैया आमदार म्हणून निवडून आल्यानंतर सुद्धा मनापासून त्यांचं कौतुक करायला कुठल्याच व्यासपीठावर संधी मिळाली नव्हती. एक गोष्ट त्यांच्यापेक्षा त्यांच्या PN कडून शिकण्यासारखी जास्त आहे. ही दोघं एवढी हुशार आहेत, मी फक्त ही दोघं काय मागण्या करतायत हेच बघत असतोय, आणि ही जी मागणी करतील दुसऱ्या दिवशी त्याच आशयाचं आपलं पत्र तिथं पोच झालं पाहिजे याची सुद्धा काळजी मी घेत असतो. त्यामुळं इथं जी कामं येतात ती कामं तिकडं सुद्धा येतात. फक्त माझी एवढीच विनंती आहे की तुम्ही टेंभूचं पाणी सोडल्यानंतर आम्हाला खाली पाणी मिळतं. थोडंसं मागच्या काळात तुमचं दुर्लक्ष झालंय, पण आता पाणी जरा पुढे जाऊ द्या अशी विनंती करायला मी खरं तर घाटावरती आलेलो आहे. त्यामुळे ओसंडून वाहणारा हा प्रेमाचा झरा आहे. फार काही म्हणणार नाही किंवा दुसऱ्या मतदारसंघात म्हणणार नाही, किमान पाहुण्याकडे तरी पाणी सोडा, एवढीच अर्थ हाक आज मी बेनापुरात घालू शकतो. फार बोलायची इच्छा आहे, पण हे सगळं करत असताना मी त्यांच्या पालकांचं सुद्धा मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो की मुलं एकदा UPSC होऊ शकली नाहीत किंवा दुसऱ्यांदा UPSC होऊ शकली नाहीत तर मुलांचं मनोधैर्य कुठं ढासळलं नाही पाहिजे यासाठी काम करावं लागतं. म्हणजे बाजीराव पाटील साहेबांच्या पालक माझ्या ओळखीचे नाहीत, पण यांच्या पालकांना मी ओळखतो. त्यांनी त्याच्यावरती विश्वास दाखवला आणि त्याच्यावरती विश्वास दाखवल्यामुळं आज तो इथपर्यंत येऊ शकला, म्हणून मी त्याच्या पालकांचं आणि त्याच्या हितचिंतकांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो. एकच किस्सा मला आज मनापासून आठवतोय. याच्याबरोबर माझा आमच्या सुरेश भाऊंचा मुलगा सुद्धा UPSC ची तयारी करत होता आणि मधल्या काळात 12th fail म्हणून एक पिक्चर आला.
दोन तीनदा त्याचीही परीक्षा देऊन झाली होती, काय पास होत नव्हता, म्हणून सहज त्याला मित्रांबरोबर म्हणलं एकदा जाऊन बघून ये पिक्चर. तर मला वाटलं त्यातून काहीतरी शिकेल. पहिल्यांदा जाऊन बघून आला, दुसऱ्या दिवशी आणि मित्रांबरोबर गेला आणि चौथ्या दिवशी सगळ्या बॅगा दिल्लीत घेऊन पुण्याला आला. मला म्हणला, दादा मी काय आता तिकडे जाणार नाही, हा अभ्यास काय आता होईना, आणि घरात काय सांगायचं ते तुझं तू बघ. म्हणजे त्याची समजूत सुद्धा मी घरात घातली, पण मुलांचं मनोधैर्य सुद्धा अभ्यास करताना ढासळत असतं आणि अशा परिस्थितीत तुम्ही दोघांनी फार धीर ठेवत हे यश खेचून आणलं, त्याबद्दल मी मनापासून तुमचं अभिनंदन करतो. कार्यक्रम माझ्यामुळे थोडासा लांबवावा लागला, याबद्दल क्षमस्व सुद्धा व्यक्त करतो. आज फार दिलखुलास बोलता आलं नाही कारण पाऊस पडतोय, त्या दोघांनाही बोलायचं आहे. पण पुन्हा एकदा काहीतरी निमित्त काढा, आम्हा दोघांनाच मुद्दाम बोलवा, कारण आमच्या दोघांची जुगलबंदी खरं तर मी मनापासून आनंद मला तेव्हा झाला, शक्तिपीठ खंडेराजुरीला जोडा पडल्यावर मला मनापासून आनंद झाला, कारण आमचा तिकडं राहतोय, आमचे शेतकरी खुश झाले. पण एकमेकांना सांभाळून जर घेतलं तर चांगलं काम या परिसरामध्ये होऊ शकतं. हे येणाऱ्या काळामध्ये आम्ही सगळे मिळून निश्चितपणाने दाखवून देऊ. पुन्हा एकदा तुम्हा दोघांना मनापासून शुभेच्छा देतो आणि अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.